नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलो आहोत इथे भर मारण्यासाठी. तर आपलं हा वांग्याचा प्लॉट आहे. तर ही व्हरायटी आपण लावली पंचगंगा सुपर गौरव. तर मित्र, गल्लीतलं 6 फुटाचं घेतलं आहे आणि दोन्ही झाडामधलं अंतर घेतलं आहे 1.5 फुटाचं. आणि त्यामध्ये आम्ही 6 फुटामध्ये आम्ही मध्ये कोबी लावलेला आहे. कोबी लावला, विरी ही व्हरायटी आम्ही लावलेली आहे. तर मित्रांनो, आता महिन्याचे वांगे झाल्यामुळं आम्ही त्याला खत टाकलेलं आहे. ते खत टाकल्यामुळं आता ते खत गाडलं पाहिजे, जे तण उतरू राहिलं आहे ते पण गाडलं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही भर मारणार आहे. आणि भर का मारायची तर मित्रांनो, भर मारायचं कारण असं आहे का ही खत टाकलेलं हे गाडलं पाहिजे आणि जे तण आहे ते पण मरून जातं. खत गाडल्यामुळं झाडाला ताकद पण भेटते आणि त्यामुळं फुटवे वगैरे हे वांग्याचे होत असतात आणि भर दिल्यावर झाडाला आधार भेटतो. तर मित्रांनो, बाबा भर आता ही आणि जास्त पण गाडायचं नाही, त्यामुळं वरच्या म्हणजे थोडीच माती लावायची त्यामुळं. तर मित्रांनो, बघूया आता ही माती लावायचं, आपल्याला भर मारू राहिलं. तर ह्या पद्धतीने मित्रांनो हळूहळू भर मारायची आहे, जेणेकरून झाडं पण गाडलं नाही पाहिजे आणि फुटवे याचे गाडले नाही पाहिजे. अशा पद्धतीने मित्रांनो बघू शकता तुम्ही, खत पण गाडलं जातंय. आता हे लवकरच मित्रांनो, हे नाशिक मार्केटला पण चालतं, मुंबई मार्केटला पण हे वांगं चालतं, त्यामुळं आम्ही लावलेलं आहे. आणि अकोले मार्केट आहे इथंच जवळची आमची जी बाजार आहे अकोल्याला, तर त्या मार्केटमध्ये पण चालतं. पण आमच्या मार्केटमध्ये एवढं वांगं खपत नाही, त्यामुळं आम्ही मुंबई आणि नाशिकसाठी लावलेलं आहे. लवकरच नाशिककरांनो आणि मुंबईकरांनो तुमच्या हे सेवेमध्ये लवकर वांगं येणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.